Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, पतीसह चौघांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा. कुरुंदवाडजवळील वेताळपेठ परिसरात सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या राखी संपत शिकलगार, राहणार वेताळपेठ हिच्या मृत्यूप्रकरणी तब्बल अडीच महिन्यानंतर चौघांविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चौघांमध्ये राखीचा दीर, भावजय, मुलगा आणि सासू यांचा समावेश आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दीर रतन प्रकाश शिकलगार, भावजय सौ भारती रतन शिकलगार, मुलगा गणेश संपत शिकलगार व सासू मंगल बकत शिकलगार अशी त्यांची नावे आहेत. हे सर्वजण वेताळपेठ येथे वास्तव्यास आहेत. या प्रकरणी राखीचा भाऊ उत्तम प्रकाश शिकलगार, वय 33, राहणार शिकलगार वसाहत, कुरुंदवाड यांनी गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राखी हिने 25 फेब्रुवारी रोजी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. तिला उपचारासाठी प्रथम IGM रुग्णालयात, नंतर सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूने अस्वस्थ झालेल्या पती संपत शिकलगार यांनीही काही दिवसांनी इचलकरंजीजवळील अंकली पुलावरून नदीत उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मात्र त्यावेळी त्याला वाचवण्यात यश आले. फिर्यादीत म्हटले आहे की, राखीला सासरच्या मंडळींकडून मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. त्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी मुलासह चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.